सुंदर शरद चालू बघा. घरचा साज पळतो इकडे सम्रा आणि सरकार, तिकडे वाघे आणि शंभे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आणि निर्वाद वर्चस्व पंकज ड्रायव्हरचा. आणि आता शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
आणि अभि गायकर, मोहनदादा गायकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं लाव्या राजेश शेठ गायकर काकोले हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी. सुंदर गाडी पाहिला बघा मैदानाच्या आतमध्ये. वादल आणि मिक्स वादल आणि वादल सोबत पाहिला गुरु बिंजोरचे गुलालाचे मानकरी आणि राजेश शेठ काकोले, राजेश शेठ गायकर काकोले यांच्याकडनं समालोचकांसाठी सहाशेचं बक्षीस. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
बघा कृपया आमच्या बिंजोरला जोड पाहिजे. जे खंडोबा प्रसन्न चैतन्य विजय शेठ शलके डेरावली पनवेल फक्त बैलुरी सर उजवी दोन बाजल्या पंधरा हजार रुपये रक्कम आहे. बिंजोड बिंजोड जे खंडोबा प्रसन्न चैतन्य विजय शेठ शलके डेरावली पनवेल आजच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या. बघा वासरू.